मुख्यमंत्री साहेबांच्या या ठाणे जिल्ह्यामध्ये चाललंय तरी काय? प्रशासनाची पूर्णपणे डोळेझाक चालू आहे. आज एवढे पावसाचे दिवस, एवढा जोरदार पाऊस चालू असतानाही दिवा शहरामध्ये अनधिकृत बांधकामे हे सर्रासपणे चालू आहे. हीच बांधकामे चालू असताना आमच्या निदर्शनास एक प्रकार आला की चिन्मय गेटच्या आतमध्ये एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये पहिल्या माळ्यावरती लहान लहान चिमुकली बाळे हे शिक्षण घेत आहेत आणि त्याच्यावरती स्लॅब टाकणं चालू आहे. त्या इमारतीचं बांधकाम चालू आहे. जर एखादी दुर्घटना घडू नये, पण जर एखादी दुर्घटना घडलीच, एका तो स्लॅब ज्यावेळेस टाकत आहे तो स्लॅब जर खाली कोसळला तर कित्येक चिमुकल्यांचा जीव जाईल. यावर कोणी का बोलत नाहीये? सत्तेमध्ये असणारे, नसणारे किंवा हे पालिका प्रशासन हे का गप्प आहे? यावरती तात्काळ कारवाई करण्यासाठी आणि हे लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या शालेय प्रशासनात संस्थेची मान्यता रद्द करून ते अनधिकृत बांधकाम तात्काळ तोडावे. कुठल्याही क्षणी अशी ती दुर्घटना होऊ शकते. ही दुर्घटना थांबवायची असेल तर कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे. आणि हीच कारवाई होण्यासाठी आज आम्ही अतिक्रमण विभागाचे उपायुक्त गोदेपुरे साहेबांची भेट घेतली आहे. त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिलेले आहेत. जे हे विद्यार्थ्यांच्या, ज्या ह्या चिमुकल्यांच्या जीवाशी खेळत आहेत, अशा कोणीही असो, त्याला कोणीही पाठीशी घालू नये. कारण जीव जाण्या अगोदर तुम्ही काहीतरी करायला हवं. जीव गेल्यावरती त्यांच्या परिवाराला मदत देऊन उपयोग नाही आहे. जीव वाचवण्यासाठी अगोदर तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि सदर इमारतीवर कारवाई करून त्या संस्थेची मान्यता रद्द करावी आणि या त्या चिमुकल्यांना त्या शाळेमध्ये आता उद्यापासून तरी पाठवू नये अशी मी पालकांनी विनंती करतोय. आज दुसरी एक शाळा आहे, ही सुरेश नगर इथे आहे. त्या साऊथ इंडियन स्कूल आहे ते नाव. त्याच्या शाळेच्या बाजूला जे तिथे ग्राउंड होतं, ग्राउंडवरती अनधिकृत इमारतीचं काम चालू झालं आहे. पायलिंगचं पूर्ण काम चालू झालेलं आहे तिथे, परंतु त्या सळ्या ज्या आहेत त्या ओपन ठेवलेल्या आहेत. जर त्या सळ्यावर एखादा विद्यार्थी कोणी पडला, कोणाचा जीव गेला, कोण जिम्मेदारी घेणार आहे? या सर्वांच्याकडे सर्वांनी तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. निष्काळजीपणा करून चालणार नाही. या लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या ह्या जीवाशी खेळणाऱ्या या लोकांवरती आणि याला जी कारणीभूत आहेत त्या महापालिकेचे अधिकारी असतील किंवा कर्मचारी यांच्या सर्वांच्यावरती कारवाई करण्याचे आज निवेदन दिलेलं आहे.